इंदोरीकर महाराजांचं किर्तन एकतर तुम्हाला आवडत असेल किंवा आवडत नसेल, पण या महाराष्ट्रात असा माणूस नाही ज्याला इंदोरीकर महाराज माहिती नाही. ज्यावेळी सोशल मीडिया नव्हती त्यावेळी त्यांनी माउथ पब्लिसिटीच्या जीवावर आपलं नाव बनवलं. अर्थात त्यांची विनोदी शैली आणि काही गोष्टींबद्दलची त्यांची मतं, विधानं अनेकांच्या टीकेला कारणीभूत ठरली. अशात नुकत्याच झालेल्या त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमावरून सोशल मीडियावर त्यांना प्रचंड टीकेला आणि ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं. त्यांच्या कीर्तनातील जुन्या क्लिप आणि वाक्य वापरून त्यांच्यावर वैयक्तिक टीका नेटकऱ्यांनी केली. यालाच वैतागून एक मोठा निर्णय घेणार असल्याचं त्यांनी एका कीर्तनात सांगितलंय. काय म्हणाले इंदोरीकर महाराज आणि काय आहे हा सगळा विषय पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. किर्तन कसं असावं याच्यावर त्या क्षेत्रातल्या मोठ्यांचं काही मत असेल, पण लोकांची एका कीर्तनकार महाराजाकडून काय अपेक्षा असते हे पहिलं लक्षात घ्या. कुठल्याही कीर्तनात जेव्हा महाराज कीर्तनाला उभे राहतात तेव्हा ते महाराज नव्याने कीर्तन करणारे असू द्या, आळंदीला शिक्षण घेऊन आलेले असू द्या, नाहीतर आपल्या पंचक्रोशीतील असू द्या, कीर्तन सांगणाऱ्या व्यक्तीने आपल्याला वाईट बोलून का होईना चांगला उपदेश द्यावा, चांगलं काय आहे याची आठवण करून द्यावी, आपल्या संतांनी त्यांच्या अभंगातून काय सांगितलं होतं याची उकल करून सांगावी, आपण कसं वागलं पाहिजे या नैतिकतेचे धडे त्यांनी आपल्याला द्यावे, या श्रद्धेतून सगळी मंडळी ते कीर्तन ऐकत असतात. जसं राजकारणात व्यक्तीने त्याच्या पदाची प्रतिष्ठा राखायची असते किंवा त्याला नाही पण त्याच्या पदाला मान द्यावा लागतो, तसंच कीर्तनकारांनाही त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात सामाजिक प्रतिष्ठा मिळते, त्यांनीही त्याचा मान राखायचा असतो. सोशल मीडियावर जरी अनेक मुद्द्यांवर नेहमीच इंदोरीकर महाराजांवर टीका झाली असली, विशेष करून त्यांच्या महिलांविषयीच्या केलेल्या विधानांमुळं, तरी मोठ्या संख्येने लोक त्यांच्या कीर्तनाला उपस्थित राहतात, अगदी महिलाही. आणि हा फक्त मनोरंजनाचा भाग नसतो, तर लोकांना स्वतःहून कोणीतरी आपल्याला नैतिकतेचे धडे द्यावे हे अपेक्षित असतं. असो, सध्या ते का चर्चेत होते हे आपल्याला माहितीच आहे. त्यांच्या मुलीचा साखरपुडा, त्यामध्ये झालेला खर्च, कारण त्यांच्या काही कीर्तनांमध्ये त्यांनी लग्नांवर जास्त खर्च नाही केला पाहिजे याच्यावर, नवरीच्या मेकअपवर त्यांच्या शैलीत टीका केली होती. आता जेव्हा त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यात झालेला खर्च याच्यावर लोक बोलू लागली तेव्हा त्यांनी काहीच बाकी ठेवलं नाही. अगदी नवरीचे महागाचे कपडे, ड्रोन शूट, रॉयल एंट्री सगळ्यावर नेटकरी तुटून पडली. स्वतःला फेमिनिस्ट म्हणवणाऱ्या अनेकांनी त्याच्यावर तोंडसुख घेतल्याचं पाहायला मिळालं. दरवेळीप्रमाणेच हा वाद काही इंदोरीकर महाराजांना नवा नाही, ते यालाही इग्नोर करतील असं सगळ्यांना वाटत होतं. मात्र नुकत्याच झालेल्या एका कीर्तनात त्यांनी याविषयी त्यांचं मत सांगितलं आहे.
त्यांच्यामध्ये माझ्यावर झालेली टीका सहन करायला मी तयार होतो, मात्र कमेंट करणाऱ्यांनी माझ्या मुलीच्या कपड्यावर टीका केली. तुम्ही विचार करा, तुमच्या मुलीच्या कपड्याविषयी कोणी बोललं तर तुम्हाला कसं वाटेल? त्यामुळे आता मी एक निर्णय घेणार आहे. याचा अर्थ मला कळाला पाहिजे की मी इथंच थांबायला हवं. बास झालं, एकतीस वर्ष कीर्तन केलं, आता मी थांबलं पाहिजे. त्यासाठी मी एक क्लिप बनवून पुढच्या तीन दिवसात ती टाकणार आहे आणि आता फेटा खाली ठेवण्याची वेळ आली, असं ते म्हणाले. मंडळी, तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? इंदोरीकर महाराजांनी आता फेटा खाली ठेवण्याची वेळ आली या म्हणण्यावर तुमचं काय मत आहे नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.